मी खरं म्हणजे आज या ठिकाणी रणदीपचं अभिनंदन करण्याकरता आलो आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांना खऱ्या अर्थानं जी आमची नवीन पिढी आहे त्या पिढीपर्यंत त्यांचं सत्य हे पोचवण्याचं काम या सिनेमाच्या माध्यमातनं रणदीप तुम्ही केलं, त्याबद्दल पहिले मी तुम्हाला धन्यवाद देतो. I would like to say thank you. Randeep, Ankita या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
Thank you sir, thank you.
आणि सुबोधजींचा स्वर म्हटल्यानंतर, आवाज म्हटल्यानंतर मला असं वाटतं की त्याला जो काही एक त्यातला दम आहे तो आपल्याला पाहायला मिळणारच आहे. पण ही गोष्ट देखील विलक्षण आहे की रणदीप हुडांना असं वाटावं की स्वातंत्र्यवीर सावरकरांवर आपण सिनेमा तयार केला पाहिजे आणि त्यांनी तो तयार केला. हिंदीमध्ये लोकांना तो प्रचंड आवडतोय आणि आज मराठीमध्ये हा सिनेमा लॉन्च होतोय. स्वातंत्र्यवीर सावरकर एक असं व्यक्तिमत्व आहे की आमच्या इतिहासाने ज्या व्यक्तीवर सर्वात जास्त अन्याय केला, ज्याला आम्ही रिअल हिरो म्हणू शकतो, पण जाणीवपूर्वक ज्यांचं हिरोइझम हे समाजापुढे येऊ नये, कारण त्यांचं हिरोइझम जर समाजापुढे आलं तर अनेक तयार केलेले जे हिरोज आहेत त्यांची रेखा ही पुसली जाईल किंवा ती लहान होईल आणि ते किती लहान लहान होते हे लोकांच्या लक्षात येईल. आणि म्हणून एक प्रकारचं वर्षानुवर्ष षडयंत्र करून स्वातंत्र्यवीर सावरकरांना उपेक्षित ठेवण्याचं काम झालं. आपल्याला कल्पना आहे की ते एकमेव असे क्रांतिकारी आहेत की ज्यांना दोन वेळची काळ्या पाण्याची शिक्षा झाली आणि अशा काळ्या पाण्याच्या शिक्षेमध्येही जो व्यक्ती थकत नाही, जो व्यक्ती झुकत नाही आणि जो व्यक्ती घाबरत नाही, म्हणजे त्यांनी काळ्या पाण्याची शिक्षा व्हायच्या आधी तर हजारो क्रांतिकारी तयार केलेच, पण त्यानंतरही त्यांनी समाजामध्ये जी प्रेरणा तयार केली ती मला असं वाटतं महत्त्वाची आहे. आणि आजच्या परिभाषेत जर आपण बोलायचं झालं तर त्यांचं व्यक्तिमत्व हे 360 डिग्री आहे. एक अतिशय निडर क्रांतिकारी म्हणून आपण त्यांना बघितलेलं आहे की ज्यांनी हजारो क्रांतिकारकांना प्रेरणा देऊन भारतीय स्वातंत्र्य लढ्याला खऱ्या अर्थानं एक त्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित करण्याचं काम त्यांनी केलं.
त्याचवेळी एक साहित्यिक म्हणून देखील त्यांनी केलेलं काम हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण त्याहीपेक्षा एक समाज सुधारक म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ज्या प्रकारे जाती प्रथेच्या विरुद्ध एक मोठं आंदोलन छेडलं, आणि एवढंच नव्हे तर त्यांचे जात्युच्छेदक निबंध जर आपण वाचले तर आपल्या लक्षात येतं की त्याचं संपूर्ण विश्लेषण हे कसं तयार झालं आणि यांनी आम्ही कसे गुलामगिरीत याच्यामुळे आम्ही गेलो, हे त्यांचं जे व्यक्तिमत्व होतं किंवा त्यांची विज्ञाननिष्ठता जी होती, कुठल्याही गोष्टीला विज्ञानाच्या कसोटीवर त्या ठिकाणी तपासून पाहायचं, हा जो विचार त्यांनी आपल्याला दिला, मराठी भाषेला समृद्ध करण्याचं जे काम त्यांनी केलं, आज ज्याला प्रमाण भाषा म्हणतो त्यात अनेक महत्वाचे शब्द त्यांनी दिले. रणदीप जी, हम लोग जो महापौर शब्द यूज करते हैं, ये सावरकर जी ने तैयार किया हुआ शब्द है. ऐसे कई शब्द है की जे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी तयार केले आहेत. आणि म्हणून एक असं व्यक्तिमत्व की अनन्वित अत्याचार सहन केल्यानंतरही त्यांच्यातलं तेज कमी झालं नाही, ते तेज वाढत गेलं. आणि स्वातंत्र्योत्तर काळातही त्यांना ज्या प्रकारचा एक प्रकारे मी छळच म्हणेन सहन करावा लागला आणि आजही तो करावा लागतोय. आज सावरकर कुटुंबीय देखील या ठिकाणी आहे, पण आजही काही मूर्ख लोक हे त्यांच्याबद्दल ज्या प्रकारे बोलतात, माझं त्या लोकांना एवढंच म्हणणं आहे, जास्त नाही. ज्या कोठरीमध्ये अंदमानला स्वातंत्र्यवीर सावरकर राहिले 24 तास त्या कोठरीमध्ये तुम्ही राहून दाखवा, तर तुम्हाला सावरकरांचं नाव घेण्याचा अधिकार मिळेल. त्यामुळे अशा प्रकारच्या लोकांना उत्तर हा सिनेमा निश्चितपणे देईल. आणि युवा पिढीला दुर्दैवाने, म्हणजे आम्ही सगळेच, it is our failure की सावरकर माहिती आहेत पण ते तुटक तुटक माहिती आहेत, सलग सावरकर माहिती नाहीत. अर्थात सलग सावरकर हे 2 तास 50 मिनिटात दाखवणं इम्पॉसिबल आहे, it is absolutely impossible. पण तुम्ही इम्पॅक्टफुली ते दाखवलं आणि मला विश्वास आहे, मी मगाशी देखील म्हणालो की आज आपल्या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक सांस्कृतिक पुनरुत्थानाचं पर्व सुरू झालेलं आहे. आणि जे जे खोटं आम्हाला सांगितलं होतं ते आता खोटं होतंय म्हणण्याची हिंमत आमच्या समाजात आली आहे आणि खरं काय आहे ते बोलण्याची हिंमत देखील आमच्या समाजात आली आहे. आणि मला असं वाटतं की त्याच पर्वामध्ये हा सिनेमा या ठिकाणी रणदीपजी तुम्ही आणला की तुमचं जेवढं अभिनंदन केलं पाहिजे तेवढं कमी आहे. We owe this to you. हे एक प्रकारे आमच्या सगळ्यांवर तुमचं कर्ज आहे असं मी म्हणेन आणि मी तुमचं खूप अभिनंदन करतो. आणि सगळ्यांना आज मी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून अपील करतो की सर्वांनी हा सिनेमा बघितला पाहिजे. आताच अमित आणि मी चर्चा करत होतो की आपण हा प्रयत्न केला पाहिजे की सर्व लोक या सिनेमापर्यंत पोहोचले पाहिजेत. त्यामुळे आम्ही तर हा प्रयत्न करूच, पण मला असं वाटतं की निश्चितपणे जसं जसं लोक पाहायला लागतील, मी आपल्याला सांगतो की हिंदी सिनेमा पाहिलेल्या प्रत्येक व्यक्तीची भावना होती की अतिशय सुंदर झालाय, पाहिलाच पाहिजे, अतिशय प्रेरणादायी आहे. आणि आता मराठी त्याचं व्हर्जन आल्यामुळे मला आनंद आहे की मराठी माणसांपर्यंतही, अर्थात मराठी माणसांनी हिंदी सिनेमा पाहिलाच आहे, पण तरी मराठी सिनेमा निश्चितपणे आणि गावागावापर्यंत तो पोचवण्याकरता आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू. खरं म्हणजे आता आमचे सध्या निवडणुका वगैरे चाललेल्या आहेत, त्यामुळे आज कदाचित मी पूर्ण वेळ बसू शकणार नाही. माझी इच्छा आहे आज खरं म्हणजे हा सिनेमा पूर्ण पाहायची, पण आज मी तो पूर्ण वेळ पाहणार नाही. पण मी तुम्हाला निश्चित सांगतो की मध्ये एक दिवस वेळ काढून पूर्ण सिनेमा मी पाहेल, कारण जोपर्यंत सिनेमा मी पूर्ण पाहत नाही तोपर्यंत माझ्या मनाला देखील हुरहुर लागून राहील आणि म्हणून तो निश्चितपणे मी पाहीन. आणि आज मी सांगत नाही, पण आम्ही सगळे मिळून एक संकल्प सोडणार आहोत की किती लोकांपर्यंत सिनेमा पोचला पाहिजे आणि तो संकल्प आम्ही निश्चितपणे पूर्ण करू. तेवढ्या लोकांना सिनेमा आम्ही दाखवूच, कारण हा केवळ एक सिनेमा नाही आहे, एक प्रेरणा देणारी अशा प्रकारची ही घटना आहे आणि त्यामुळे ही प्रेरणा आपल्या समाजाला मिळालीच पाहिजे, हा प्रयत्न आम्ही करू. पुन्हा एकदा आपलं खूप खूप अभिनंदन आणि मला निमंत्रित केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you. Randeep हुडाजींचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी सावरकरांवर, स्वातंत्र्यवीर सावरकरांवर सत्य सांगणारा सिनेमा समोर आणला. कारण इतिहासाने आणि विशेषतः काँग्रेसी इतिहासकारांनी आणि लेफ्टिस्ट इतिहासकारांनी सर्वात जास्त अन्याय जर कुठल्या एका स्वातंत्र्य सेनानींवर केला असेल तर ते स्वातंत्र्यवीर सावरकर होते.
आणि <clears throat> त्यांची जी खरी कहाणी आहे, त्यांचं जे खरं कॉन्ट्रीब्युशन आहे, या सिनेमाच्या माध्यमातनं रणदीप हुडाजींनी ते आपल्यापर्यंत आणलेलं आहे. आणि मला आज याचा अधिक आनंद आहे की हिंदीमध्ये रिलीज झाल्यानंतर लोकांना तो आवडत असताना त्यांनी मराठीमध्ये देखील तो आणला. मराठी माणसाकरता स्वातंत्र्यवीर सावरकर एक असं स्वप्न आहे की जे प्रत्येक मराठी माणूस पाहतोच. आणि हा सिनेमा मराठीमध्ये रिलीज होत असताना त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली, याचा मला मनापासून आनंद आहे. आणि मी सर्वांना अपील करणार आहे की हिंदीमध्ये बघा, मराठीमध्ये बघा, पण प्रत्येकाने खरा इतिहास जर देशाचा जाणून घ्यायचा असेल, आपले खरे हिरोज कोण आहेत हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा सिनेमा बघितलाच पाहिजे, असं माझं सगळ्यांना आव्हान आहे.
सर, आपण नेहमी असं म्हणतो की आपण अनेक लोकांकडून काहीतरी बोध घेत असतो, इन्स्पायर करत असतो. स्वातंत्र्य सावरकरांकडून तुम्ही किती इन्स्पायर झालात?
स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे चरित्र आहे हे 360 डिग्री आहे. एक अत्यंत विलक्षण बुद्धिमान व्यक्ती, एक निडर आणि बेडर अशा प्रकारचे स्वातंत्र्य संग्राम सेनानी, एक समाजसेवक, एक जातीप्रथेच्या विरुद्ध लढणारे सुधारक, मराठी भाषेला समृद्ध करणारे साहित्यिक, मराठी भाषेला नवीन शब्द देणारे साहित्यिक, अशा अनेक त्यांचे जे कंगोरे आहेत हे सगळे वेगवेगळ्या प्रकारच्या प्रेरणा देतात. त्यामुळे मला असं वाटतं की स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सामान्य माणसाला प्रेरणा तर दिलीच, पण त्यासोबत भारतीय संस्कृती, हिंदुत्व याबद्दल ज्या काही चुकीच्या संकल्पना होत्या त्याही स्पष्टपणे समाजासमोर आणण्याचं काम त्यांनी केलंय आणि म्हणून आम्हाला नेहमीच ते प्रेरणा देत राहतात.
आज रणदीप सर आहेत, आज अंकिता आहे बाजूला. त्यांचं तुम्ही ट्रेलर पाहिला असेलच, अर्थात तुमच्या डोळ्यासमोर आला असेल. या बिझी शेड्यूलमध्ये तुम्ही सिनेमासाठी आलात, आज तो आनंद वेगळा आहे की त्यांच्या तुम्हाला शुभेच्छा द्यायला मिळतात त्या दोघांना.
मी दोघांचंही खूप मनापासून अभिनंदन करतो. बघा, एक तर आजच्या कमर्शियल युगामध्ये अशा प्रकारचा सिनेमा बनवण्याची संकल्पना ही देखील एक विलक्षण आहे आणि तीही स्वातंत्र्यवीर सावरकरांवर रणदीप हुडांनी पुढाकार घ्यावा हा देखील मला असं वाटतं एक विलक्षण अशा प्रकारचं ची घटना आहे. आणि या दोघांनी त्या सगळ्या भूमिकांना इतका सुंदर न्याय दिला आहे की प्रत्यक्ष असं वाटतं की आपण त्या कालखंडात पोहोचलो. अतिशय इम्पॅक्टफुल ज्याला आपण म्हणू शकतो तशा प्रकारचा हा सिनेमा आहे.
बरोबर सर, एक तर महत्वाचं म्हणजे तुम्ही एक तर स्वतः गृहमंत्री आहात. स्वातंत्र्यवीर सावरकरांमधले असे कुठले डिफेन्सचे त्यांचे गुण आहेत जे आपल्याला व्यक्तिशः भावतात आणि जे तुमच्या वाचनामध्ये आलेले आहेत?
मी सगळंच त्यांचं वाचलेलं आहे. मला असं वाटतं की त्यांना काही शब्दांमध्ये त्यांची व्याख्या करणं, डिफाईन करणं अतिशय कठीण आहे. त्यांचे जातीउच्छेदक निबंध जर आपण बघितले तर त्यांनी जातीप्रथा का आली आणि त्यांनी कसा आपला नाश केला आणि ती कशी दूर केली पाहिजे याबद्दल त्यांचे विचार हे विलक्षण आहेत. विज्ञान अधिष्ठित त्यांनी जे लेखन केलेलं आहे, जीवनामध्ये कुठलीही गोष्ट, धर्म असेल किंवा विचार असेल, याच्या पाठीमागचं विज्ञान काय आहे आणि ते विज्ञान संपल्यामुळे आम्ही कसे गुलाम झालो या संदर्भात त्यांनी जे विचार मांडलेले आहेत, मला असं वाटतं सगळंच प्रेरक आहे. आणि आपल्याला याची कल्पना देखील आहे की क्रांतिकारकांची एक फळी ही त्यांनी तयार केली. जोसेफ मॅझिनीचं चरित्र लिहिल्यानंतर त्यांनी जी प्रेरणा त्यांनी उभी केली आणि त्यानंतर ते पहिले व्यक्ती होते की ज्यांनी इंग्रजांचा नरेटिव्ह संपवला की 1857चं युद्ध हे शिपायांचं बंड नव्हतं तर भारतीय स्वातंत्र्याचं पहिलं समर ते होतं. त्यामुळे काउंटर नरेटिव्ह हा कसा उभा करता येतो हे देखील त्यांनी आपल्याला शिकवलं.
सर, सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे सर, शालेय ऐका ना सर, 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 ऐका ना.
चित्रपट पाहण्यासाठी राहुल गांधी यांना मोफत तिकीट पाठवलं जाणार का?
नाही, राहुल गांधी हा सिनेमा पाहायला येत असतील तर माझ्या खर्चाने मी पूर्ण थिएटर बुक करीन आणि त्यांना एकट्याला पाहण्याकरता थिएटरमध्ये पूर्ण व्यवस्था करून देईन.
सर, महत्वाचा प्रश्न म्हणजे सर, आपण सर, शालेय अभ्यासक्रमामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर हा जो विषय आहे सर, तो कशा प्रकारे आपण अंमलात आणू शकता?
शरद पवार असेल तर उद्धव ठाकरे यांनाही सुद्धा पाठवलं जाणार का?
आहेच. आणि मला असं वाटतं की त्यांच्या या सगळे जे जे विषय मी मांडले आहेत त्या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला मुलांपर्यंत ते पोहोचवलं पाहिजे.
बरोबर.
पण मी असं म्हणतो की आजच्या परिस्थितीतलं सगळ्यात पॉवरफुल माध्यम काय आहे तर ते सिनेमा आहे. हे माध्यम खऱ्या अर्थानं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतं, युवा पिढीपर्यंत पोहोचतं आणि म्हणून आमचा हा प्रयत्न असेल की आमच्या युवा पिढीने हा सिनेमा बघितलाच पाहिजे.
Thank you, thank you.
Article 370 बना, अभी वीर सावरकर जी पर मूवी बनी, इसके बाद the Sabarmati report आने वाला है। ऐसे हिस्टोरिकल पर मूवी बन रही है, लोगों अवेयरनेस आ रही है लोगों के सामने. आपको क्या लगता है कि ऐसे कुछ चीज मिसिंग हो रहा है जिस पर स्टोरी आगे मूवी आनी चाहिए?
देखिए, मैं एक ही बात कहना चाहता हूं कि एज अ सोसाइटी हम लोग इवॉल्व हो रहे हैं और एक प्रकार से जो सांस्कृतिक पुनर्जागरण देश में प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में शुरू हुआ है, उसमें आज सब लोग बोल्डली अपनी सच्चाई को सामने रखना चाहते हैं. हम लोगों ने अंग्रेजों का इतिहास पढ़ पढ़ के और मैक्स मुलर का इतिहास पढ़ पढ़ के अपने हीरोज को भुला दिया. मानो हमारी सभ्यता ये अंग्रेजों के कारण आई, इस प्रकार की हमारे मन में भी एक संकल्पना तैयार हुई. हम ये भूल गए कि जब वो लोग स्टोन एज में थे तब भी हम पूरे तरीके से विकसित रूप में हमारी सभ्यता थी. तो आज मैं ऐसा मानता हूं कि हमारे सांस्कृतिक पुनरुत्थान का एक जरिया इस प्रकार की फिल्में हैं जो हमने एज अ कंट्री या हमारी पॉलिटी में, पॉलिटिक्स में, हमारी राजनीति में हमने क्या भूल की है, उसके क्या परिणाम हमने भोगे हैं, इसको बोल्डली आज हम डिस्कस कर पा रहे हैं. मैं मानता हूं ये बहुत अच्छी बात है.
सर, इतिहासातली अशी इतिहासातली अशी कोणती व्यक्ती आहे की ज्यांच्यावरती चित्रपट आला पाहिजे असं वाटतं?
सर, फिर एक बार हिंदी में, राहुल गांधी जी को सिनेमा देखने के लिए आप टिकट भेजोगे क्या?
मैं ऐसा मानता हूं, चूंकि राहुल गांधी जी ने सावरकर न पढ़ी है न उनको समझा है, इसीलिए वो बेसिर पैर की बातें सावरकर जी के बारे में कहते हैं. तो मैं निश्चित रूप से उनको अपील करता हूं कि राहुल गांधी जी भी सावरकर इस सिनेमा को देखे. अगर वो देखना चाहते तो मैं स्वयं अपने खर्चे से पूरा सिनेमा हॉल उनके लिए बुक करूंगा और इस सिनेमा को देखने के बाद जिस प्रकार की बेसिर पैर बातें वे सावरकर जी के बारे में कहते हैं, वो कहना बंद कर दें.
महाराष्ट्रातले असे.